आणि आता समारंभाचे अध्यक्ष दिलीप वि चित्रे, ते महाराष्ट्र फाउंडेशनच्या प्रमुख लोकांच्यापैकी एक आहेत. त्याआधी ते आर्किटेक्ट आहेत आणि त्याही आधी ते कवी आहेत. महाराष्ट्र फाउंडेशनचं जे पोस्टर आहे त्याच्यावरची चैतन्याची फुलवा झाडे त्या जगण्याला अर्थ नवा, ही जी कविता आहे ती दिलीप वि चित्रे आहे चित्रे यांची आहे. आता त्यांनी अध्यक्षीय समारोप आणि आभार दोन्ही एकत्रच.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, पारितोषिक विजेते आणि या सभागृहात इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आपण सारे सुजाण आणि संवेदनशील रसिकहो, आज या ठिकाणी इतकी सुंदर भाषणं, वैचारिक भाषणं ऐकल्यानंतर या ठिकाणी मी उभं राहणं हे किती धाडसाचं याची तुम्हाला कल्पना येणार नाही, पण मी ते धाडस करणार आहे. याचं कारण असं की मी माझं मनोगत हे एका वेगळ्या दृष्टिकोनातून साता समुद्रापलीकडून आणलेल्या आमच्या वैचारिक आणि भावनांच्या शिदोरीतून आपल्यापुढे उलगडण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्र फाउंडेशनचं कार्य, त्यासाठी चालणारे अमेरिकेतल्या सर्व स्वयंसेवकांचे अथक परिश्रम आणि त्या परिश्रमांचे महाराष्ट्रातल्या जनसामान्यांवर उमटणारे परिणाम हे काही आता नवीन राहिलेलं नाही. गरजू समाजाच्या अन्न, वस्त्र, निवारा, वैद्यकीय मदत, न्याय, समता इत्यादी सगळ्या मूलभूत गरजा पुरवण्यापलीकडे समाजाच्या वैचारिक आणि बौद्धिक गरजांना खतपाणी घालण्यासाठी सुनील देशमुख देशमुखांच्या उदार देणगीतून मराठी साहित्य पुरस्कार या योजनेचा जन्म झाला. ही पुरस्कार योजना जवळजवळ गेली वीस वर्ष कार्यरत आहे हे आपण ऐकलं. त्यानंतर तीनच वर्षात समाजकार्य पुरस्कार ही योजना कार्यान्वित झाली. या सगळ्या योजनांमधील विजेत्यांसाठी, पूर्वीच्या विजेत्यांसाठी आणि आत्ताच्या या सर्व विजेत्यांसाठी मी म्हणेन की नको आता, नको आता समईत तेजाळण्या फुलवात, नको आता समईत तेजाळण्या फुलवात, माझ्या आभाळात आहे यांच्या चांदण्याची रात. यांच्या विचारस्पर्शाने, यांच्या विचारस्पर्शाने होते समाजाचे सोने, यांच्या विचारस्पर्शाने होते समाजाचे सोने, आम्ही करीतो सत्कार त्यांचा नव्या उन्मेषाने.
जे जे सर्वोत्तम आहे, जे जे सर्वोत्तम आहे त्याचा सत्कार करावा. पुरोगामी पुरोगामी विचारातून आणि कार्यामधून समाजाच्या वैचारिक भूमिकेत यथोचित बदल व्हावा आणि आणि भेदभाव, जातीयवाद, अंधश्रद्धा, धार्मिक दुर्बलतेमुळे येणारी असहाय्यता, देश आणि प्रांतांच्या सीमा ओलांडून पलीकडे पाहण्याची असक्षमता या गोष्टींचं निर्मूलन व्हावं असा प्रचार करण्यासाठी महाराष्ट्र फाउंडेशनच्या या दोन पारितोषिक योजना आकाराला आल्या आहेत. आपण या व्यासपीठावरून प्रचार हा शब्द ऐकला, मी आत्ता तो मुद्दाम जाणीवपूर्वक वापरला. दीड दोन महिन्यापूर्वी माझे स्नेही कुमार केतकर हे अमेरिकेत आले असताना त्यांच्याशी झालेल्या गप्पांमध्ये त्यांनी एक किस्सा सांगितला. ते म्हणाले की एकदा विनोबा भावे यांना कोणीतरी विचारलं की प्रचार म्हणजे काय, प्रचार म्हणजे काय, आणि ते ताबडतोब उत्तरले की विचार अधिक आचार म्हणजे प्रचार. आणि हे किती चांगलं काम आहे. म्हणजे आजच्या या पारितोषिक योजनांना हे उदाहरण अगदी चपखलपणे लागू होतं. पारितोषिक प्राप्त साहित्यामधून लोकांपुढे विचार मांडला जातो आणि समाजकार्य करणारे करणारे व्यक्ती आणि संस्था यांच्याकडून उत्तम आचरणाचे आदर्श लोकांपुढे ठेवले जातात. त्या गोष्टींचा प्रचार या पारितोषिक पुरस्कार योजना करत आहे. महाराष्ट्रामध्ये योजनांना एक वेगळी प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. दाभोळकरांनी मगाशी सांगितलं त्याविषयी थोडंसं, दुपारी चार वाजता सुनील देशमुख बोलले त्याबद्दल पण मी पुन्हा त्याचा उच्चार पुनरुच्चार अशा करता करतो की महाराष्ट्रामध्ये या योजनांना एक वेगळी प्रतिष्ठा आहे. त्याची दोन प्रमुख कारणं आहेत माझ्या मते. पहिलं म्हणजे हे पुरस्कार व्यक्तिसापेक्ष न राहता ते कृतीसापेक्ष असावे, यासाठी चाललेली निवड समित्यांची धडपड. आणि दुसरं म्हणजे भारतातल्या आणि अमेरिकेतल्या अशा दोन्ही निवड समित्यांच्या निवड प्रक्रियेमध्ये असलेली निर्भेळता आणि पारदर्शकता. या पलीकडे तिसरं पण एक कारण मी खरं म्हणजे सांगणार नव्हतो, कारण आपल्या सगळ्यांना इतक्या वर्षाच्या या गेल्या वीस वर्षाच्या फाउंडेशनच्या पारितोषिक योजनामुळे आणि जी प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे त्यामुळे कदाचित आपल्याला माहिती असेल, पण मी आत्ता मुद्दाम ते सांगतो. ते तिसरं कारण म्हणजे कुठल्याही कुठल्याही राजकारणापासून.